सरकारने याकडे यावेळेस लक्ष द्यावंच लागेल, कारण ही मराठ्याचा आगे मोहळ यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही.
त्याच्यानंतर मुंबईच ताब्यात राहील मराठ्यांच्या.
पण मनोजदादाच्या केसाला जर धक्का लागला तर मराठा मुंबई तांडव केल्याशिवाय राहणार नाही.
हे आंदोलन वेगळ्या वळणाला जाईल, कारण ही आमची आरपारची लढाई आहे आणि शेवटची लढाई आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज मनोज जरांगेच्या नेतृत्वात एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे. त्या अनुषंगाने गावोगावी चावडी बैठका होत आहेत. आज उस्मानाबाद शहरातली बैठक पार पडली. आपल्यासोबत मराठा आंदोलकाची तयारी करतायत, त्यांची कोणती तयारी कशी करतायत व त्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. आपण तयारी करताय, काय तयारी करतोय आपण?
हो, प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही चावडी बैठकीचं नियोजन करतो. चावडी बैठक घेऊन गावातील लोकांचा प्रतिसाद कसा आहे हे पाहण्याचा प्रयत्न करतो. लोकांना चलो मुंबई एक लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे.
काय प्रतिसाद आहे?
प्रत्येक घरातून एक व्यक्ती येण्यासाठी तयार आहे आणि आर्थिक मदत देण्याला लोक तयार आहेत. डिझेलची व्यवस्था करायलेत, कुणी गॅसची सिलेंडरची व्यवस्था करतायत, कुणी अन्नधान्याचा पुरवठा करतायत. कारण ही लढाई अंतिम टप्प्यातली लढाई.
manoj jarange वेळोवेळी आंदोलन करतात, त्यांची तब्येत खालावलेली आहे. आता पुन्हा ते एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे कूच करतायत, काय भावना आहेत आंदोलक म्हणून आपल्या?
दादांची तब्येत उपोषणामुळे खराब झालेली आहे आणि दादांना मी समाजासाठी काहीतरी देणं लागतो म्हणून दादांनी आदेश दिल्यानंतर मी माझी स्वतःची एक किडनी दादांना द्यायला तयार आहे. आणि दादांनी समाजासाठी अजून मोठं कार्य करावं, दादांना आम्हाला अजून भरपूर दिवस पाहायचंय, म्हणून मी माझ्या स्वतःची दोन किडन्यापैकी एक किडनी दादांना देण्यासाठी तयार आहे.
सरकारनं जर मागण्या मान्य केल्या नाहीत, हे आंदोलन जर लांबलं गेलं तर काय काय भूमिका असणार मराठा समाज त्याची?
मराठा समाज पूर्ण तीव्रतेने उठेल आणि हे आंदोलन वेगळ्या वळणाला जाईल, कारण ही आमची आरपारची लढाई आहे आणि शेवटची लढाई आहे आणि मराठ्यांना लढल्याशिवाय काहीच मिळत नाही हे आपला इतिहास सांगतो. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जर सुवर्ण हस्ताक्षरांनी लिहायचा असेल तर त्या इतिहासामध्ये मराठ्यांना मागून मिळणार नाही, आम्हाला लढूनच मिळावं लागेल. म्हणून आम्ही लढूनच आमच्या आरक्षणाचा मुद्दा पूर्ण करू.
मराठा समाजाला आतापर्यंत मागून काहीच मिळालं नाही, इतिहासामध्येही त्याची नोंद आहे. मराठा समाज हा लढूनच गोष्टी मिळवतो.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सरकारने गांभीर्यानं विचार करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असं झालं होतं, गड जिंकला होता पण सिंह गेला होता. तसं आता आपल्या मराठा सकल मराठा समाजाचं होऊ द्यायचं नाही. आपणाला गड पण जिंकायचा आहे आणि आपले आदरणीय मनोजदादांना पण परत आणायचंय. म्हणून सरकारनं गांभीर्याने विचार करावा. आणि मी एक सरकारला इशारा देऊ इच्छितो, जर सरकारने एकोणतीस ऑगस्ट पर्यंत नाही निर्णय घेतला तर आमचा सकल मराठा समाज बांधव मुंबईचा गड घ्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही.
मुंबईचा गड सुद्धा मराठा समाज हा सर करेल असे आंदोलकाची आक्रमक भूमिका आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर मंडळी आहेत, तेही या नियोजनामध्ये सहभागी आहेत. आपण डॉक्टर म्हणून आरोग्य सेवेवरती मोठा ताण पडणार आहे, पावसाचं वातावरण आहे, काय आपलं नियोजन काय असणार डॉक्टर म्हणून?
मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांची जी लढाई आहे त्यासाठी समाजातील एक हजार डॉक्टरांची टीम ही मनोजदादांच्या सेवेमध्ये पंचवीस तारखेला संध्याकाळीच त्या ठिकाणी दाखल होणार आहे आणि पंचवीस तारखेपासून ते जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एक हजार डॉक्टरांची टीम ही मनोजदादांच्या सोबत असणार आहे. त्यासोबत डॉक्टरांची टीम आहे, औषध औषध गोळ्या आहेत, सगळा उपचार आहे, सगळी टीम आहे, ॲम्ब्युलन्स आहेत. आणि या आरक्षणाच्या लढाईमध्ये या काळामध्ये जर कुठला रुग्ण असेल, कुणाला आरोग्य सेवेची मदत लागणार असेल, या मदतीसाठी मनोजदादांची मराठा सेवकांची टीम स्वतःच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी तत्पर राहणार आहे. आणि ही अंतिम आणि शेवटची लढाई, या यावेळेला आरक्षण मिळणार आहे आणि मिळणारच आहे.
manoj jarange आंदोलन करतायत, डॉक्टरांची टीम राहणार आहे, आरोग्य सेवा देणार आहे, पण शासनाची ही आरोग्य यंत्रणा असताना स्वतःची स्वयंत्रणा का ठेवावी लागते?
शासनाची या ठिकाणी आरोग्य सेवा, आरोग्य यंत्रणा असणारच आहे, परंतु मनोजदादांच्या विश्वासातले जीवाभावाचे डॉक्टर्स जे मराठा समाजातील आहेत, बहुजन समाजातील आहेत, ज्यांना या आरक्षणाच्या लढाईमध्ये साथ द्यायची आहे, ते डॉक्टर स्वयंस्फूर्तीनं, स्वखर्चानी आणि स्वतःचा वेळ देऊन त्या टीममध्ये आणि त्या आरक्षणाच्या रॅलीमध्ये सोबत राहणार आहेत.
manoj jarange यांच्या आंदोलनामध्ये जे काही रुग्णांचा उपचार असेल यासाठी डॉक्टरांची टीम सोबत राहणार आहे. जे या नियोजनात सक्रियपणे सहभागी असतात किंवा आंदोलनात सहभागी असतात असेही आपल्या आंदोलक आपल्यासोबत आहेत. काय तयारी करतोय, काय भावना आहेत तुमच्या?
आपण बघितलं असेल अख्ख्या महाराष्ट्राचा तर मनोजदादाला साथच आहे, पण विशेषतः धाराशिव जिल्हा त्यात जास्त मोठ्या प्रमाणात सहभागी आहे. आतापर्यंत आमच्या आठशे पन्नास गावात चावडी बैठका झाल्यात. आम्ही ज्या गावात चावडी बैठक घ्यायला म्हणून जातो तिथं त्या बैठक न होता चावडी सभा होईल, मोठ्या मोठ्या हजारो लोक चावडी बैठकीला उत्स्फूर्तपणे सहभाग होतील. त्यांनी लोकांना रोजाना जाणाऱ्या माता माऊली आहेत, त्यांनी आपल्या रोजगार म्हणजे जे रोजगार मिळतोय त्यातलं सुद्धा पैसे आम्हाला ते दिलेत. जावा पण ह्या वेळेस आरक्षण घेऊनच माघार या, हे माता माऊली सांगायलेत. आणि आमचं मनोजदादांनी हे सांगितलं की ही शेवटची लढाई आहे, त्यामुळे मोठ्या ताकदीनं धाराशिव जिल्ह्यातनं बांधव
सर्वजण म्हणतात शेवटची लढाई आहे, शेवटची लढाई आहे, पण सरकारकडे लक्ष का देत नाही असं वाटतं आपल्याला?
सरकारने याकडे यावेळेस लक्ष द्यावंच लागेल, कारण ही मराठ्याचा आगे मोहळ यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणार नाही. आणि सरकारला आमचं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे ही लढाई ही आता आरपारची असल्यामुळे आहे. जर तुम्ही यावेळेस अंतरवाली सारखा काय चुकीचा प्रकार करायचा प्रयत्न केला, एक वेळेस आम्ही सहन करू, कारण मनोजदादाचा आदेश आहे कुठलंही आपण लोकशाहीला लोकशाहीला धरून आंदोलन करायचंय. लोक मनोजदादाच्या आदेशाप्रमाणे आम्ही वागू, आमची लाटेकाट्याही सहन करू, पण मनोजदादाच्या केसाला जर धक्का लागला तर maratha mumbai तांडव केल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाज मुंबईत तांडव केल्याशिवाय राहणार नाही. सरकार कशामुळे दुर्लक्ष करत असं वाटतंय? आपण काल रामदास आठवलेंची भेट घेतली का ताफा अडवला?
हो, काल आम्ही केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा पण ताफा अडवला होता. त्यांना पण तेच विचारलं की तुम्ही कशाची वाट बघताय नेमकं, म्हणजे मराठ्यांचा अंत पाहण्याची तुमची इच्छा आहे का तशी? तर तसं त्यांनी बोलले आम्हाला की नाही, आम्ही सीएमशी बोलून मनोजदादाशी चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढू. त्यांनी जर तोडगा नाहीच काढला सत्तावीस तारखेला तर आम्ही अंतरवाली सराटीला निघणारच आहोत धाराशिव जिल्ह्यातून सर्व. मात्र मनोजदादा ज्यावेळेस मुंबईत जातील त्यावेळेस मात्र वेगळं रूप असेल ह्या त्यावेळेस.
काय काय वेगळं रूप असेल?
सरकारने जाणीवच नसणार ना त्या गोष्टीची, असं समजून जाऊ आम्ही की त्याच्यानंतर मुंबईच ताब्यात राहील मराठ्यांच्या.
मराठा समाजाचा तांडव सरकार पाहिल, त्यासोबतच मुंबई ही ताब्यात घेऊ असं मराठा आंदोलकाचं मत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.